राष्ट्रीय आयुष कार्यक्रमाअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यात आयुष सल्लागार आणि आयुष कार्यक्रम सहाय्यक पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरतीमुळे जिल्ह्यातील आयुष आरोग्य सेवा अधिक सक्षम होणार असून नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा मिळणार आहे. पदाचे नाव: आयुष सल्लागार. शैक्षणिक पात्रता: आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी किंवा संबंधित क्षेत्रातील पदवी. वेतन 35,000 रुपये प्रति महिना. पदाचे नाव: आयुष कार्यक्रम सहाय्यक. शैक्षणिक पात्रता: संबंधित क्षेत्रातील डिप्लोमा किंवा पदवी, MSc IT. Typing speed 30 words per minute मराठीमध्ये तर 40 वर्ड्स पर मिनिट इंग्लिशमध्ये. वेतन 18,000 रुपये प्रति महिना. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत विविध रिक्त पदाची भरती करण्याकरता इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांक 27/3/2025 पासून तर दिनांक 15 एप्रिल 2025 पर्यंत सायंकाळी जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ येथे कार्यालयीन वेळेत सादर करण्यात यावा. तसेच मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपये व खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 150 रुपयाचा कोणत्याही नॅशनलाइज बँकेचा demand draft District Integrated Health and Family Welfare Society, Yavatmal यांच्या नावाने जोडण्यात यावा. संपूर्ण निवड प्रक्रिया ही गुणवत्तेवर आधारित राहील.